कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख या रस्त्याची मोठी दुरावस्था झालेली आहे. वर्षानुवर्ष या रस्त्याची अशीच दुरवस्था असते, त्यामुळे वाहन चालकांना त्याचबरोबर पोहेगाव, रांजणगाव, जवळके या परिसरातील व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना, नागरिकांना, विद्यार्थ्यांना सर्वांनाच या रस्त्यावरून जा ये करताना मोठी कसरत करावी लागत आहे. त्याचबरोबर जी अवजड वाहतूक आहे ती या ठिकाणाहून वारंवार वळवण्यात येते, त्यामुळे रस्त्याची अजूनच दुरवस्था होत चाललेली आहे. आपण सध्या या दृश्यांमध्ये जर पाहिलं तर आता सध्या आपण रांजणगाव देशमुख या परिसरामध्ये आहोत आणि रस्त्यांची मोठी दुरवस्था झालेली आहे. संपूर्ण रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि या डांबरी रस्त्यावर मुरुम टाकून हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं केलं गेलं, परंतु हा अयशस्वी प्रयत्न म्हणावे लागेल, कारण या ठिकाणी जे खड्ड्यांमध्ये मुरुम टाकण्यात आलं होतं ते पुन्हा जे आहे तर मुरुम बाहेर पडलेलं आहे आणि खड्डे जैसे थे परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण सध्या पाहतोय अवजड वाहतूक या रस्त्यावरनं जात आहे आणि कशा पद्धतीने या ट्रक चालकांना सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. किती खोल हा खड्डा झालेला आहे आणि जे दुचाकी स्वार आहे त्यांना देखील मोठी कसरत करावी लागत आहे. आपण जर बघितलं तर रांजणगाव देशमुखवरून तालुक्याचे ठिकाण आहे कोपरगाव असेल किंवा इतर या ठिकाणी पोहेगाव असेल, या ठिकाणी जाण्या येण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे आणि मुळात म्हणजे या ठिकाणी जीव धोक्यात घालण्यासारखा आहे. अनेक अपघात या रस्त्यावरती घडत आहे, त्याचबरोबर अनेकांचा जीव गेलेला आहे, अनेकांना अपंगत्व पत्करावं लागलेलं आहे. पोहेगाव परिसरातील सर्व जे युवक आहे किंवा नागरिक आहे किंवा शेतकरी बांधव आहे त्यांच्या प्रतिक्रिया आपण कालच जाणून घेतलेल्या आहे आणि आज ही परिस्थिती आपण पाहतोय की कशा पद्धतीने या रस्त्याच्या दुरावस्थेचा सामना या नागरिकांना करावा लागत आहे. दुचाकी सवार या ठिकाणी थांबलेले आहेत. दादा, कुठून येत आहे तुम्ही?
संगमनेर.
काय परिस्थिती रस्त्याची इथे पुढे?
फार बिकट आहे.
काय झालं पाहिजे?
रस्ता झाला पाहिजे.
रस्ता झाला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर युवक मंडळी या ठिकाणचे जे रांजणगाव परिसरातील युवक आहेत मोठ्या संख्येने जमलेले आहेत. दादा, काय सांगाल या रस्त्याची परिस्थितीबद्दल तुम्ही?
या रस्त्याची परिस्थिती खूप दयनीय झालेली आहे. तालुक्यातील भरपूर आमच्या परिसरातील, आमचा जो इकडं पोहेगावपासूनचा ड्राय एरिया आहे, या परिसरातील भरपूर लोकांनी आंदोलनं केली असेल, कोणी रास्ता रोको केला, कोणी रस्त्यावर भाकरी थापली असेल, वेळोवेळी निवेदनं दिली, पण सत्ताधाऱ्यांना त्याचं काही एक गांभीर्यच नाही राहिलेलं आहे. म्हणजे काय झालं, त्यांनी फक्त आहे ना नुसते चालू आहे चालू आहे फक्त मुरुम टाकायचा काहीतरी तेवढ्यापुरती शांत करायचे. आणि त्यांचे थोडे बगल बच्चे मोजके, प्रत्येक गावात चार चार दोन दोन बगल बच्चे धरलेले, कोणी काही बोललं का त्यांनी विरोध करायचा आणि त्यांच्या हाताखाली दहा पाच जण येते त्यांना पोषू द्या. त्याच्यामुळं ते लोकांच्या याच्यामुळे ना बाकीच्या लोकांना असं वाटतं, सर्वसामान्य नागरिकाला वाटतं का आपण आवाज उठवला नागरिक काही होईल, लोक अजून दबाव तंत्रामध्ये वागत आहे. लोकांना अजून खरी लोकशाही कळलेली नाही की आपल्याला लोकशाहीनी काय अधिकार दिले याचा पूर्णपणे लोकांचा अभ्यास नाही झाला आहे.
त्याच्यामुळे लोक त्यांच्या बगलबच्च्यांच्या दबावाखाली किंवा त्या नेत्यांच्या दबावाखाली कुठं आपल्याला एकट्याला जायचंय.
तुम्ही लोकशाहीचा उल्लेख केलेला आहे, लोकशाही तुम्हाला कळालेली आहे. यापूर्वी म्हणजे तुम्ही कोणाकोणाकडे तक्रार केलेली आहे आणि हा रस्ता व्हावा यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेले आहे ते सांगा.
आम्ही याच्या अगोदर ग्रामपंचायतला आता सध्या निवेदन दिलं होतं आम्ही का तुम्ही आपण ठराव घ्या, आपण शेजारच्या तालुक्यामध्ये जाऊ. त्याच्या अगोदर ते बऱ्याच वेळेस आंदोलन झाले, तेव्हा ते योगेश खालकर त्यांचे आंदोलन झाले होते, त्यावेळेस आम्ही त्या पंपाजवळ भाक भाकरी थापण्याचे तिथं पण सहभागी झालेलो होतो. बऱ्याच वेळेस आम्ही गेलो आहे आणि आम्ही स्वतः पण पाच सात वर्षापासून आमदारांना सांगितलंय बुवा का या परिसरामध्ये रस्त्याचा असा असा प्रॉब्लेम आहे, करा बुवा.
दादा पुढे या जरा, तू काय करतो?
फॅब्रिकेशन व्यवसाय माझा.
कुठं?
इथं गावामध्येच.
अच्छा, काय या रस्त्यावरून कधी जातोय तुम्ही?
रस्त्यावरून दररोज जातो असतो, येत असतो आम्ही आणि अनेक प्रकारचे अपघात या रस्त्यावर घडलेले आहेत.
कुठं जातो पण रस्त्यावरून?
आम्ही इथं ज- तळेगाव संगमनेरला जात असतो, तालुक्याच्या गावाला. इकडं जाणं टाळतो आम्ही कोपरगावला, कारण रस्त्याची माणूस जर घरातून निघाला तर तो
पण इकडचा तर रस्ता चांगला आहे म्हणता ना?
इकडचा रस्ता चांगला आहे, आता दोन किलोमीटर पासून पुढे रस्ता चांगला आहे.
हा.
आणि कोपरगाव तालुक्यात फार दयनीय अवस्था आहे आणि माणूस जर घरातून निघाला तर तो सुखरूप घरात परत येईल अशी काही शाश्वती नाही. अनेकांना आपण.
दादा तुम्ही काय सांगा?
या रस्त्याला कायम वारंवार आपण आंदोलनं करत आलोय, सगळ्या गोष्टी कायम मागणी करत आलोय, पण या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी असंच म्हणावं लागेल का जाणून बुजून दुर्लक्ष करताय. अं, त्याच्यासाठी आपण इ- दोन महिन्यापूर्वी एक ठराव अर्ज केला होता ग्रामपंचायतमध्ये का येणाऱ्या ग्रामपं येणाऱ्या ग्रामसभेमध्ये आपण अं, ठराव घ्यावा का आपल्याला दुसऱ्या तालुक्यात अं, समावेश करण्यात यावा म्हणून. जो ठराव येईल तो आपण मान्य करू किंवा त्याच्यावर कारवाई करू.
आता दोन चार दिवसापूर्वी झाली ना मग ग्रामसभा, त्याच्यात काय झालं?
ग्रामसभा झाली, त्यात अं, ग्रामसभेत विषय मांडला गेला का अर्ज विषय चर्चा करण्यात आली. चर्चा वा- अं, अर्ज चर्चा करण्यात आल्यानंतर एकवीस लोकांनी त्याला सहमती दर्शवली का आपण दुसऱ्या तालुक्यात गेलं पाहिजे,
कशाला सहमती दर्शवली? अच्छा, कोणत्या तालुक्यात जायचं मग आता?
राहता किंवा संगमनेर.
का बरं?
लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, वारंवार आपण वि- विचारणा करून सुद्धा त्या गोष्टी का ते जाणून बुजून करते काय, असाच प्रश्न उपस्थित झालाय.
म्हणजे तुम्ही जसं ठराव मांडला असं म्हणताय की इतर तालुक्यात जायचं किंवा कोणत्या तालुक्यात तुम्हाला जायचं असं वाटतं?
आम्हाला म्हणजे अं, राहता किंवा संगमनेर
तिथं जाऊन प्रश्न सुटतील असं वाटतं?
शंभर टक्के सुटतील. एक दोन किलोमीटर गेल्यानंतर पुढं अं, रस्ता अतिशय उत्तम आहे. राहता तालुक्यात एक चार पाच किलोमीटर गेलं, राहता तालुका लागला का रस्ता अति अतिशय उत्तम आहे. दयनीय अवस्था अशी आहे का ब- मागं एक अं, सहा महिन्यापूर्वी बाळासाहेब गव्हाणे यांनी ना अं, लक्ष देईन आमदार म्हणून बाळासाहेब गव्हाणे सुजय जग अं, सुजय विखेंकडे गेले होते. तर अं, आदल्या दिवशी सुजय विखेंना भेटले, रस्त्याची आवाज सांगितली, दुसऱ्या दिवशी लगेच यंत्रणा ला- आलेली होती. म्हणजे अं, तालुका जरी कोपरगाव असला तरी ते लोकप्रतिनिधी लक्ष घालतात किंवा तिथे दाखवतात तत्परता. तसं इथं वारंवार कोण भाकरी अं, भाकरी थापल्या जात्या, कधी अंत्यविधी अं, आंदोलन केलं जातं.
आता तर नानासाहेब ते नवनाथ आवताडे यांनी निवेदन दिलं का आम्ही दोन दिवसात जर कारवाई कार्यवाही नाही झाली तर आम्ही खड्ड्यामध्ये उपोषण करू.
बरं ठीक आहे, आता तुमची पुढची काय भूमिका असेल हे सांगा.
पण नाही, ठराव जो मान्यच म्हणजे ठराव मंजूरच होणार आहे, पण आजची परिस्थिती अशी का आज पाच दिवस झाले, तसं वास्तविक पाहता ग्रामसभेचे ग्रामसभा झाल्यानंतर लगेच प्रोसिडिंग घ्यावा आणि लगेच ठराव द्यावा, पण आज पाच दिवस झाले त्याच्यावर कोणती प्रोसिडिंग लिहिलेली नाही किंवा आज ठराव ताब्यात भेटलेला नाही. ठराव ज्यावेळेस ताब्यात भेटेल त्यावेळेस आम्ही कार्यवाही करणार, कार्यवाही इथपर्यंत करणार का ते तहसीलदार असेल, कलेक्टर असेल किंवा मंत्रालयामध्ये ग्रामविकास किंवा त- महसूल इथपर्यंत आम्ही कायम पाठपुरावा करू आणि प्रयत्न करत राहणार त्याच्यावर.
नक्कीच. हे दुकानदार कोण आहे दादा इथं? अच्छा, हे तुमच्या दुकानाच्या समोर इथं खड्डा झालेला आहे, काय परिस्थिती तुम्ही बघतात? अपघात वगैरे होतात की इथं?
इथं खूप अपघात होता. रात्रंदिवस आम्ही स्वतः त्यांच्या मदतीचं काम करतो. तर केवळ रस्ता खराब असल्यामुळं फॅमिली गाडी असो, मोठ्या गाड्या असो, किती वेळेस ॲक्सिडेंट झालेले. मी स्वतः कमसे कम पंचवीस याला पंचनाम्यांना स्वतः मी सहाय्य केलेलं आहे. त्यांना डेड बॉड्यांना मी स्वतः उचललेलं आहे. याची कुठेही बी त्याची दखल नाही आहे. आणि रस्त्याला इतक्या वर्षाचा रस्ता हा सगळ्यात जुना रस्ता आहे. याचं व्हॅल्युएशन अक्षरशः या सा इथल्या कोपरगाव तालुक्याच्या लोकांनी कमी करून टाकलेलं आहे. का याच्यावर नॅशनल हायवेचा दर्जा दिला पाहिजे होता, त्याला तो दर्जा भेटलेला नाही आहे. आणि राहिलेल्या रस्त्याचं काम सुद्धा होत नाही आहे.
आणि जी अवजड वाहतूक या ठिकाणी वळवण्यात येते त्याच्यामुळे काही त्रास होतो?
अवजड वाहतूक वळून देतात तर शासनाने तेवढा रस्ता निघाला त्याची हे ठेवली पाहिजे, व्यवस्थित व्यवस्था करून ठेवली पाहिजे, तर ते करत नाहीये. फक्त तिकडं शिर्डीला बायपासला अडचण झाली का फक्त हा रस्त्याचा वापर केला जातो.
आता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग जे कोपरगावचं कार्यालय आहे त्यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या रस्त्यांची नेहमीच दुरावस्था होत असते, याला कायमस्वरूपी तोडगा काढा. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कॉन्क्रीटीकरणाचा प्रस्ताव पाठवलेला आहे.
ते दहा वर्षापासून हेच ऐकतोय आम्ही, म्हणजे तसा वर्ष हा रस्ता चाळीस वर्षापासून असाच पडलेला आहे. दोन महिन्यात मागं एकदा काम केलं, दोन महिन्यात तुटून गेलेला आहे. त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. आणि आमदार साहेबांचं काम होतं हे, कमीत कमी एवढ्या वर्षात हा रस्ता मंजूर करून व्यवस्थित केलेला पाहिजे होता. आमदार साहेबांकडून ते काम नाही होत, अपेक्षा करून बी थकलो आम्ही सगळ्या गोष्टी. आणि तालुक्याचे आमदार आहेत त्यांनी केलं पाहिजे ही गोष्ट.
अजून काही नागरिक आहे. दादा काय सांगाल, तुम्ही काय करता मला हे सांगा पहिले.
शेतीच करतो आम्ही.
शेती करता, मग तुमचं या रस्त्यावरून जाणं येणं आहे?
हो, दररोज आहे.
अच्छा, कुठं जातात?
गावात येणं आहे, कोपरावर जाणं आहे, तालुक्याच्या गावात.
अच्छा, कोपरगावला जातात तुम्ही?
हो.
अच्छा, काय रस्त्याच्या परिस्थितीबद्दल सांगा,
रस्त्यात खड्डे एवढे आहे का आपली मोठी गाडी जर म्हटलं तर घेऊन जायचं म्हटलं तर असं समजायचं खिशात दहा हजार रुपये पाहिजे, कधी शंभर लाख गॅरंटी नाही त्याची, म्हणजे एवढी बिकट परिस्थिती. आणि मोटरसायकल जाणारा माणूस आहे, त्याला समोरून गाडी आली खाली उतरून घ्यावं लागतं, कारण समोरच्या गाडीवाला डायरेक्ट असं विरुद्ध बाजूने जातोय ना.
काय मागणी राहील तुमची?
आमची मागणी एवढीच आहे, आमदार साहेब असो, कोल्हे साहेब असो, यांनी पाठपुरावा करून आता दोघंही सत्य ते या रस्त्याला नॅशनल हायवे दर्जा द्यावा, गडकरी साहेबांचा प्रयत्न करून कॉन्क्रीटचा रस्ता करावा.
हम्म. आता इथं जे एक युवक इथं उभा होता, त्याचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला संगमनेरला जॉईन व्हायचं आहे किंवा राहत्याला, मग तुम्हाला काय वाटतं?
हो, दिलेलं आहे निवेदन ते बरोबर आहे, कारण हे रस्त्याला कटाळले लोक हो.
हा, म्हणजे तुम्ही तालुक्याला कटाळले ना, फक्त रस्त्याला कटाळले?
दररोज कोपराला जायचं म्हटलं विषय नाही. नाही नाही, रस्त्याला म्हणजे प्रश्न सुटत नाही ना, मग रस्त्याचा प्रश्न महत्वाचा, रस्ता आला म्हणजे सगळं दळणवळण आलं.
इथं एक तासच काम, दोन तास होतं जायला.
हम्म.
संगमनेरला वीस मिनिटात जातं, राहत्याला वीस मिनिटात जातं माणूस.
अच्छा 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 म्हणजे तुम्हाला तालुक्याचा कंटाळा आलेला नाहीये, फक्त रस्त्यांचा?
असं. नाही नाही, आम्हाला तालुक्याचा नाही कंटाळा आला, पण रस्त्यांचा कंटाळा आला म्हणजे तालुक्याचा आलाच ना.
अच्छा अच्छा नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं, या सर्व जे ग- ग्रामस्थ आहे, शेतकरी मंडळी आहे, त्यांच्या भावना तीव्र आहे आणि या रांजणगाव देशमुखच्या ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये ठराव मांडण्यात आलेला आहे की आम्हाला संगमनेर किंवा राहता या तालुक्यामध्ये जॉईन करा, आम्हाला कोपरगाव तालुक्यात राहायचं नाहीये, कारण कोपरगावच्या तालुक्याच्या ठिकाणी जायला आम्हाला रस्ता व्यवस्थित नाहीये आणि त्यामुळेच अशा प्रकारचा ठराव आम्हाला घेण्याची वेळ आलेली आहे. अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी स्थानिक जे तरुण आहे ते देताना आपल्याला दिसत आहे. ही संपूर्ण परिस्थिती पाहता तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील किंवा आजी माजी आमदार सर्वच नेते यावरती लक्ष देणार का आणि रस्त्याचं काम लवकरात लवकर दर्जेदार रस्ता या ठिकाणचं होणार का, असाच प्रश्न या अ, ठिकाणी जे आहे ते ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातो आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Ranjangaon Deshmukh, Kopargaon.